नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, dnyandeep academy ahmedpur Latur तर्फे सैन्य भरती आणि पोलीस भरती यांच्यासाठी खूप मस्त ऑफर आहे. ऑफर कालावधी असणार आहे एकोणावीस जुलै ते एकोणतीस जुलै पर्यंत. नागपंचमी निमित्त ही स्पेशल ऑफर आहे. ऑफरमध्ये बघा, वार्षिक किंवा नोकरी लागेपर्यंत ऍडमिशन घ्या आणि पाच हजार रुपयांपर्यंतची सूट मिळवा. बघा, वार्षिक ऍडमिशन जे आपलं चाळीस हजार रुपये आहे ते आपण इथे या ऑफरमध्ये पस्तीस हजार रुपयात देणार आहोत आणि जे नोकरी लागेपर्यंतचं ऍडमिशन जे सत्तर हजार रुपयात आहे ते आपण देणार आहोत पासष्ट हजार रुपयात. यामध्ये तुम्हाला काय काय सोयी पुरवल्या जातील, काय काय गोष्टी दिल्या जातील, तर सर्वात महत्वाचं तुमची राहण्याची, खाण्याची, त्यानंतर तुम्हाला तिथे उत्तम प्रशिक्षण ऑफलाईन आणि ऑनलाईन माध्यमातून पुण्यातले जेवढे पण तज्ज्ञ शिक्षक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाईल. त्याचबरोबर ग्राउंडसाठी जो सराव लागतो तो सराव देखील तिथे तुमचा घेतला जाणार आहे. तर या ऑफर संदर्भात अजून काही माहिती जाणून घेण्यासाठी या दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.